Bhandara जिल्ह्यातील लाखनी येथील तहसील कार्यालयाच्या समोरील पटांगणावर महाराष्ट्र शासनाचे कृषी विभाग तसेच कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक दिनाचे औचित्य साधून तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. महोत्सवाचे उद्घाटन तहसीलदार डी आर निंबाळकर यांच्या हस्ते तर जिल्हा परिषद सदस्या सुरमिला पटले यांच्या अध्यक्षतेत तसेच सभापती प्रणाली सार्वे, सदस्या मनीषा हलमारे, उपविभागीय कृषी अधिकारी किशोर पात्रीकर, तालुका कृषी अधिकारी सुधीर वरगटे, मंडळ अधिकारी अतुल व हाडे, मंडळ कृषी अधिकारी सी एस आकरी, विजया नंदुरकर, श्रावण कापगते, नरेंद्र गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
मुख्यत्वे करून पावसाळ्यामध्ये ऑगस्ट महिन्यात या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्याअंतर्गत रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. रानभाज्या हा तर खरं तर निसर्गानं दिलेला एक मोठा खजिना आहे. रानभाज्या ही वस्तू अशी आहे की त्या पावसाळ्यामध्ये निसर्गतः उगवतात, त्याच्यावर कुठलीही फवारणी केली जात नाही. ह्या प्युअरली ऑर्गॅनिक असतात आणि याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात, रोगप्रतिकारक शक्ती शक्ती असते. त्याच्यामुळं आपल्या आरोग्याला प्र प्रकृतिमान चांगलं राहण्याच्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं असते. या हंगामामध्ये लोकांनी ह्या खायला पाहिजेत याची जाणीव जनमानसाला व्हावी याच्याकरता हे या ठिकाणी लाखनीमध्ये तहसील कार्यालयाच्या समोर प्रदर एक दिवसाच्या प्रदर्शनीचं तथा रानभाज्यांच्या विक्रीचं कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. याचा निश्चितपणे बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी फायदा घेतलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.